आता आपण तेर गावात आहोत, शेजारीच तेरणा धरण आहे. अ, तिथे चोवीस तासामध्ये दोनशे एम एम पाऊस रेकॉर्ड झालेला आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की कशा पद्धतीचा पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आहे. अ, जवळा, दुधगाव या दोन तीन गावात जाऊन आलोय, पुढे आता अजून जाणार आहे. अ, प्रचंड प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालं आहे, अनेक घरांमध्ये पाणी गेलं आहे आणि प्रशासन सकाळपासूनच कामाला लागलं आहे. तहसीलदार मॅडम तर आपल्या बरोबरच आहेत आणि तला सगळे तलाठी जे आहेत ते फील्डवरती आहेत. त्यामुळे आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की अ, पंचनामे करून घेण्याच्या बाबतीमध्ये अ, सर्वांनी थोडंसं सतर्क राहायला हवं. आपल्याला माहिती आहे की आधीच्या टप्प्यामध्ये देखील असाच प्रचंड पाऊस पडला होता आणि पंचनामे झाले. तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान किती क्षेत्राचं झालं याची नोंद आहे आपल्याकडे. पण आता परत एकदा पाऊस पडल्यामुळे नुकसान अजून वाढलेलं आहे. अ, त्यामुळे शंभर टक्के नुकसान म्हणजे शंभर शंभर टक्के क्षेत्रावरती तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे असं मला सगळीकडे सांगितलं जात आहे. आणि त्यामुळे अपेक्षा हीच आहे अ, की अनुदान जे आहे ते आपल्याला सर्वच क्षेत्राला मिळायला हवं. N D R F S D R एफच्या अनुषंगाने जिथे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं आहे, ज्या मंडळामध्ये अ, अतिवृष्टी झालेली आहे किंवा मग ज्या नदी नाल्याला पूर आला आणि शेजारी पाणी जाऊन शेतामध्ये नुकसान झालं आहे.